जनसुराज्य शक्ती पक्षाच्या सोलापूर जिल्हा संघटकपदी जयसिंग आवताडे यांची निवड. वारणा उद्योग समूहाचे प्रमुख, माजी मंत्री आणि पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघाचे आमदार विनय कोरे संस्थापक असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या सोलापूर जिल्हा संघटकपदी मोहोळ तालुक्यातील विरवडे बुद्रुक येथील जयसिंग शिवाजीराव आवताडे यांची निवड करण्यात आली आहे. आमदार विनय कोरे यांच्या हस्ते आवताडे यांना मुंबई येथे सोमवारी निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते शिवानंद पाटील, डॉक्टर विश्वनाथ अक्कलवाडे आदी उपस्थित होते. विनय कोरे यांच्या नेतृत्वाखालील या पक्षाने सोलापूर महानगरपालिकेत चार नगरसेवक निवडून आणले होते. या पक्षाला मानणारा मोठा वर्ग सोलापूर जिल्ह्यात आहे. गेल्या काही दिवसांपासून या पक्षाच्या संघटनात्मक निवडी झाल्या नव्हत्या. येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या पक्षाच्या संघटनात्मक निवडी करण्यात येत आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी जयसिंग आवताडे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.